आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा लंगोटी वस्ती हळळी येथे महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी या शाळेचे सहशिक्षिका सौ धानम्मा बोरगे मॅडम यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या भावचित्रास पूजन केले व सर्व मुलांना व जमलेल्या महिला यांना महिला दिन याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी परिसरातील सर्व महिलांना पुष्पगुच्छ देऊन हळदी कुंकूचा कार्यक्रम करण्यात आला. या शाळेचे मुख्याध्यापक श्री अप्पासाहेब सौदागर सर यांच्या वतीने सौ धानम्मा बोरगे मॅडम यांचे महिला दिनानिमित्त सत्कार करण्यात आला व अंगणवाडी ताई यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास या परिसरातील अनेक महिला भगिनी उपस्थित होत्या. सौ शशिकला लंगोटी, सौ महादेवी बबलाद, नीलावा माशाळ, महादेवी नावी, पार्वती खळेकर, द्रौपदी खळेकर व गंगाबाई एम्मी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सांगता व शाळेचे मुख्याध्यापक श्री अप्पासाहेब सौदागर सर यांनी केली. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.